काय सांगा?
नाही, बरोबर आहे ना. हे हे जे जे बोलले ते खरंच आहे, कारण हे ज्यामध्ये घोटाळा झालेला असं वाटतंय शंभर टक्के, याला सहमत आहे सर आम्ही.
नाही, शिवराज मालका सीट येत आहे, शिवसेना सीट येत आहे त्यावेळेस.
नामवंत शेतकरी आहेत.
बोला.
नाही, शेतकऱ्यासाठी
कोण येतंय इथं? इथं कोण येईल निवडून, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं पारडं जड आहे?
पार्ट
पंचवीस वर्ष झालं कष्टाने काम केलेले भाजपचे नेते आहेत, आतमध्ये कार्यकर्ते आहेत, सगळे आहेत.
कार्यकर्ते.
त्यांनी अ- अगोदर त्यांनी लई नाराज झालेले, मोठे मोठे कार्यकर्ते त्यांच्या, म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून भाजपमध्ये काम केलेले त्यांनी सगळे नाराज झाले. त्यामुळं थोडं भाजपला भाजपला पण धक्का पडू शकतोय असं सगळ्यांचं म्हणणं आहे, आमच्या पण. म्हणजे ते
अच्छा, काय बोल,
याच्यामध्ये घोटाळा पण असेल की, घोटाळा पण बघा तुम्ही, घोटाळा पण काढा. ह्याच्यामध्ये किती निधी आले, किती हे आले, किती पैसे हे केले तर ते पण बघा तुम्ही.
राजकारणाचा Bhonga वाजलेला आहे. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्हा परिषदेतील एक गट आहे सलगरा गट. या सलगरा गटातल्या चिक्केळी गावात आलेलो आहोत आपण. अं, मोठा मतदारसंघ आहे, जवळपास चाळीस हजार लोकसंख्या आहे या मतदारसंघाची जिल्हा परिषद गट. आणि मुख्य लढत म्हणजे शिवराज म्हेत्रे शिवसेनेकडनं थांबलेत आणि सीताराम बाके हे भारतीय जनता पार्टीकडनं थांबलेले आहेत. तर काही आपण या चिक्केळी गावात आहेत, सर्व पक्षाचे च- कार्यकर्ते किंवा हे नागरिक आहेत. तर अं, आपण सुरुवात करूया. काय काय वाटतंय हे जिल्हा परिषद गटमध्ये कसं?
नाही, जिल्हा परिषद गटमध्ये यावेळेस कसं आहे, अं, तोडीस तोड म्हणजे तसं इलेक्शन हे रा- निवडणूकच नाही आहे. सिद्धाराम म्हेत्रेचे सुपुत्र शिवराज म्हेत्रे यांनी उभारलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या समोर असं हेच उमेदवारच तगडा नाही आहे. त्यामुळे वन साईड इलेक्शन आहे, शिवसेनेचे शिवराज म्हेत्रे निवडून येतील असं मला वाटतं.
महत्वाचं बोललेलं तुम्ही, तोडीस तोड नाही आहे म्हणते, तर तुम्हाला काय वाटतंय, तोडीस तोड नाही आहे का म्हेत्रे साहेबांना?
तोड असणारच ना, तो असंच थोडी नाही, तोड तर असणारच आहे. पण कसं झालंय माहिती आहे का, आता सध्याच्या जर निवडणुकीचा जर विचार केला तर आपल्या तालुक्यामध्ये परिवारवाद हे चालू आहे सध्या. कुठल्याही पक्षामध्ये जाऊ द्या, परिवारवाद हे चालूच आहे. मग ते कसं तोडील तोड होणारच आहे, असं का नाही आहे की परिवारवाद हे नाराज होऊ शकतात मतदारमध्ये.
परिवारवाद म्हणजे काय कळेना.
परिवारवाद म्हणजे कसं आहे, आता निष्ठावंत जे आहेत, निष्ठावंत लोकांना तिकीट दिलं जा गेलं नाही, ते नाराज आहेत काही लोक. म्हणजे प्रत्येक पक्षामध्ये वीस वीस वर्ष आ- हा.
म्हणजे आमदारच्या घरातल्या आमदारच्या घरातल्या लोकांनाच तिकीट दिलेत गेले तिथं.
म्हणजे प- म्हणजे
कोणत्या आमदारच्या?
नाही, आमदार
आम नाही, आ, कुठलंही असू द्या, म्हणजे कसं आहे राजकारणामध्ये काय झालं सध्या परिवारवाद म्हणजे घरातलाच घरात तिकीट वाटलं गेलं, निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत.
त्याच्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ता नाराज व्हायला.
भाजपला.
भाजप
हा?
भाजपला असू दे कोणी, प्रत्येक याला
भाजपकडचे वीस
नाही, शिवसेना
शिवसेना
वीस
पण तसंच आहे ना,
शिवसेनेमध्ये आपल्या
वीस
शिवसेनेचं पण तसंच आहे.
तालुक्यामध्ये तेच चालू आहे सध्या, सध्या तरी परिवारवाद चालू आहे.
दोन्ही दोन्ही
हा, दोन्ही दोन्ही कारण कसं आहे, शिवसेनेमध्ये पण तेच आहे, घर घरच्यांना तिकीट दिलं गेलेलं आहे आणि इथं बीजेपी मध्ये पण तेच आहे आणि काँग्रेसमध्ये सुद्धा तेच चालू आहे.
हा, दोन्ही शिवसेनेचं पण तसंच आहे. शिवसेना त्यांचे पण त्यांच्याच मुलांना मुलींना तिकीट भेटलेलं आहे.
वीस पंचवीस सिद्धाराम ते बाकी कोण आहे, त्यांनी आम्हा आमच्या इथं जिल्हा त्यांनी आपल्या ओळखीचे पण नाही, त्यांनी आम्ही त्याला ब- बघितलो पण नाही.
ओळखीचे नाही ते उमेदवार, आपल्या ओळखीचे नाही, म्हणजे आपल्या रूटला ते कुठं कधीच आम्हाला संपर्कात आलेले नाहीत ते आज.
हा आला पण नाही.
आपला रोल
हे सगळे भाजपचे लोक बंडूबा नाराजी तुमची.
हो, भाजपचं असू दे ना, काय नाही हो, आमच्यामध्ये पण नाराज आहे ना, आमचे पण नाराजच आहे ना, नाराज पण हो नाराजच, शं- शंभर टक्के नाराज आहे आम्ही.
नाराजी म्हणण्यापेक्षा जे जे कार्यकर्ते निष्ठावंत आहेत त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होते, कारण सलगरमध्ये राहू दे, चिक्कळेमध्ये पण आहेत, जे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून कार्य करत आहेत त्यांना तिकीट दिले गेलेलं नाही.
कोणीतरी आपले पाहिजेत ना सगळे ना. त्यांना काय निष्ठावंतांना म्हणजे काय आहे का नाही त्या किंमत काय तिथं निष्ठावंतांना काय तर पाहिजे का नाही?
निष्ठावंत कार्य आम्ही असं म्हणत नाही भाजपला, आम्ही असं म्हणत नाही भाजपचं, शिवसेनेचं पण तेच झालेलं आहे ना.
भाजपचे तर असं नाही, शिवसेनेमध्ये तेच आहे.
विकास विकास ठीक आहे. आता तुम्ही निष्ठावंत म्हणताय, तुम्ही जुन्या काळात, आणि विकासाचं काय झालं?
बरोबर.
विकास
विकास हे सध्या बघा बीजेपीच्या काळामध्ये विकास भरपूर झालेला आहे. विकास आमचा होतच आहे इथं तालुक्यामध्ये सुद्धा विकास दर्जा काय आमदार सचिन दादा.
दर्जा दर्जा विकासाचा दर्जा सांगा. आता मी सोला अक्कलकोट पासून चिक्केळीला आलोय, जवळपास एक सात ते आठ किलोमीटर अंतर आहे. तर रस्ता तेवढे भरपूर खराब आहे.
हा रस्ता एवढं व्हायलाच पाहिजे, कारण कसं मंजूर झालेलं आहे.
नाही, आता हे मंजूर पण झालाय ना रस्ता, रस्ता पण मंजूर झालाय, आता चालू होईल थोड्या दिवसात. आता इलेक्शनचं पिरियड असल्यामुळे काम काम सगळे थांबलेले आहेत, पण होईल ना रस्त्याचं पण काम चालू आहे, आता होणारच आहे रस्त्याचं काम पण.
विकास विकास झालाय का? काय वाटतं तुम्हाला, विकास झालाय का तुमच्या?
विकास विकास तरी अजिबात आपल्याला गा- गावात अजिबात झालाच नाही विकासबद्दल. माझं बोलण्याबद्दल म्हटलं तर ईव्हीएम घोटाळा आहे शंभर टक्के. का बरं म्हणतात देवेंद्र फडणवीस पहिले शे- पहिल्या भाषणमध्येच म्हटले होते आपल्याला एवढं एवढं सीट येणार म्हटलं तर ते त्यांनी कसं बोलले ते त्या पद्धतीने सीट आलेले आहेत. मग माणसाला माणसाला आपल्याला म्हटलं तर ईव्हीएम मध्ये घोटाळा दिसतच की तसं त्यावेळेस
ईव्हीएम घोटाळा म्हणते तर काय वाटतं तुम्हाला, ईव्हीएम घोटाळा आहे?
आहे की.
ई व्ही एम करून आहे सर.
आहे.
हं. माझा माझा दोन प्रश्न आहेत.
कुणाकडनं ते? हम्म.
गेल्या आमदार इलेक्शनला मी बूथ क्रमांकमध्ये होतो, बूथ अं, एकमध्ये बूथ प्रमुख होतो, म्हणजे त्यावेळी. हां, मग त्या त्यावेळी म्हणलो मी सर, एकूण चिन्ह किती होते?
हम्म,
अकरा का बारा चिन्ह होते आपले. त्यांनी काय म्हणले, ई व्ही एम चेक म्हणजे चेक करण्यासाठी काय थेरी त्यांनी केलेत ना, त्यांनी काय म्हणले, एका म्हणजे एका अं, अनुक्रमेप्रमाणे एकाला व्यक्तीला एकच मत, म्हणजे एक म्हणजे प- एक एक दोन तीन एकच करायचं. म्हणजे मी सर काय म्हणलो, आम्हाला जर संशय येत असेल तर व्ही एमवर तर तसं करू नका म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काँग्रेसला एक दहा मत करा, म्हणजे आता को- भाजपला एक वीस करा, नाहीतर दु- आ, मग ते घड्याळाला एक दहा पंचवीस करा, म्हणजे तेवढं पंचवीस मतं पडतात का नाही?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ई व्ही एम घोटाळा म्हणजे काय शंभर टक्के घोटाळा होत नाही. शेकडा दहा ते दहा होईल, वीस होईल. सर दहा बी मतदान केलो, जर आम्ही काँग्रेसला दहा केलो आणि आपलं भाजपला वीस केलो, जर ई व्ही एम घोटाळा असेल तर ई व्ही एमला वीस मतं केलेले तिथं दाखवतो किती, अठरा दाखवते ना, दहा टक्के जर घोटाळा असेल तसं म्हणलो.
हम्म. अच्छा, ठीक आहे. मग मग आता
त्यांनी म्हणजे तुम्ही ते सांगू नका म्हणले, आम्हाला काय शिकवलं बूथ प्रमुख काय म्हणले, आम्हाला काय शिकवतो मी तेच थेरी करणार ना, भाजपचा ना काँग्रेसचा थेरी करणार नाही म्हणले ते.
हम्म.
मग ह्या मला ही शंका आहे काय होतं ह्यावर.
तुम्ही आता या गावात किती वर्षापासून राहता?
मी जन्मल्यापासून इथे गावात राहतो.
बा- काय विकास झाला नाही गावाचा?
हा, गावाचा विकास काय झाला नाही सर. कुठल्या पाच वर्षाचा, पंचवीस वर्षाचा का वीस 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 वर्षाचा सांगा मला विकास. विकास विकास तुम्ही एका पाच वर्षाचा विचारलं का दहा वर्षाचा विचारलं का पंधरा वर्षाचा विचारलं, मला ते सांगा.
नाही, आता जन्मल्यापासून जन्मल्यापासून.
जन्मापासून काही काळामध्ये झाले तर काही काळामध्ये झालं नाही.
हं?
हा, गेल्या पाच वर्षामध्ये काही झालं नाही विकास
भाजपच्या कार्यकाळामध्ये विकास झाला नाही तुमच्या गावाचा.
सॉरी, झालं नाही सर.
आमच्या गावात. साहेब मी सांगतो की भाजपच्या काळामध्ये हे पाच वर्षामध्ये विकास आपल्या गावात काही झाला नाही. आणि काय झालं असेल भाजप भाजपच्या काळामध्ये विकास झाला.
तर भाजपच्या भाजपच्या काळामध्ये विकास झाला नाही. भाजपच्या काळातच गट्टू घातलेली आहे.
एक मिनिट, हे दाखवा, हे हे भाजपच्या काळात झालेलं आहे.
हे दाखवा, भाजपच्या काळातच झालेलं आहे.
हे मंदिर सुद्धा भाजपच्या काळामध्ये झालेलं आहे.
हा, भाजपच्या काळात झालेलं आहे.
हा, थांब, थांब.
घोटाळा किती आहे ते बोला ना, घोटाळा किती आहे ते बोला.
घोटाळा सर, हो, दोन मिनिट, दोन मिनिट.
हा, हा, हा.
घोटाळा बरोबर आहे की?
घोटाळा
पंचवीस वर्ष झालं कष्टाने काम केलेले भाजपचे नेते आहेत, आतमध्ये कार्यकर्ते आहेत, सगळे आहेत.
कार्यकर्ते.
त्यांनी अ- अगोदर त्यांनी लई नाराज झालेले, मोठे मोठे कार्यकर्ते त्यांच्या म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून भाजपमध्ये काम केलेले त्यांनी सगळे नाराज झाले. त्यामुळं थोडं भाजपला भाजपला पण धक्का पडू शकतोय असं सगळ्यांचं म्हणणं आहे, आमच्या पण. म्हणजे ते
अच्छा, हा, बोल.
ह्याच्यामध्ये घोटाळा पण असेल की, घोटाळा पण बघा तुम्ही, घोटाळा पण काढा ह्याच्यामध्ये, किती निधी आले, किती हे आले, किती
वीस
घोटाळा हे प्रत्येक मध्ये होत.
पैसे हे केले तर ते पण बघा तुम्ही.
वीस वीस लाखाचं काम असलं तर फक्त दोन लाख खर्च करून रुपये काय ते जातं. आपल्याला पण कळायला पाहिजे ना काय आहे काय नाही पुढचं.
अरे पण काम कोण घेतलं त्याला विचार ना. थोडी इथं येऊन आमदार काम केलंय का? आमदार काम केलंय, आमदार निधी दिला.
आमदार निधी दिला,
हा हा, मग तेच म्हणतो ना,
टेंडर टेंडर घेणार जे आहे.
मग तेच म्हणतो, निधी दिला, निधी आलेला आहे.
टेंडर कोणी घेतलं त्या टेंडरवाल्याला विचारा.
हो ठीक आहे, ठीक आहे.
फक्त विकास म्हणजे काय, निधी आलेला आहे, हे विकास म्हणतात.
तुम्ही मी तुम्ही आता वेळ थांब, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
तुम्ही करणार काय, घोटाळा करणार तुम्ही, त्याच्यावरती थोडी निधी असणार आहे. हा बोल.
हा.
जे काम गावात होत आहे ना ते खुर्चीवर काय कोण बसले त्यांचंच होत असतंय. जे खुर्चीवर नाही त्यांचं काम विकास होत नाही. फर्स्ट मुद्दा आहे. पण देवाला कंपाऊंड आला होता, काय झाला नाही?
निधी निधी हे निधी हे एकट्याला दिलेलं नसतंय, हे गावासाठी दिलेलं असतंय.
दम दम हे कंपाऊंड आपल्या मल्लिकार्जुन मंदिराला कंपाऊंड निधी आलता.
ह्याला विकास म्हणतात, गावाला दिलेला विकास म्हणतात. एकट्याला देणं हे विकास म्हणत नाही मारुती, असं नाही.
अरे नाही आणत. प्युअर ब्लॉक झाला ना मल्लिकार्जुनचा, हा हे प्युअर ब्लॉक झाला बरोबर आहे, काम हे निधीमध्ये आला ना.
हा हा हा
मग निधी मल्लिकार्जुन कार्जुनला कंपाऊंड आलता,
हम्म.
हा ते काय झालं नाही? ते कुठं जपलं गेलं काम?
बरोबर आहे की?
हा ते काम कुठं जपलं गेलं?
प्रश्न आहे, प्रश्न आहे, पण उत्तर सापडावं का नाही?
सगळ्यात मोठी समस्या आमच्या गावात काय झाली आहे, आमच्या गावात काय झालं, एक तलाव मंजूर झाला होता. आमच्या गावचा तलाव फुटल्यामुळे एक मोठं भरपूर निधी येऊन तलाव मंजूर झाला. एवढा निकृष्ट दर्जाचं काम झालंय की ए- पहिल्याच पावसामध्ये तलाव फुटून गेला आणि पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालंय, खचून गेलं.
काय आता हे ना उत्तर तुम्ही काय द्याल, काय सांगा?
नाही बरोबर आहे ना, हे हे जे जे बोलले ते खरंच आहे, कारण हे ज्यामध्ये घोटाळा झालेला असं वाटतंय शंभर टक्के, याला सहमत आहे सर आम्ही.
ते खरंच आहे.
या गोष्टी आम्ही कसं गावासाठी भाजप ह्याच्यामध्ये भाजप काँग्रेसचा काही संबंध नाही सर, कारण
नाही भाजप
तलावाचा प्रॉब्लेम काय आहे, तलावाची माती खाली आहे.
तलाव हे आमच्या गावाचं आहे, हे आमच्या पक्षाचं आणि कुठल्या ह्याच्या नेत्याचं नाही.
ज्यांनी त्यांनी आमच्या पुढे चाळीस फूट त्यांनी खड्डा मारलेले, चाळीस फूट पर्यंत खड्डा मारून त्यांनी माती काढलेली. आमचं शेत तिथंच आहे, आमचं पण नुकसान झालेलं आहे. तरी पण त्यांनी करण्याचं केले. तलाव एवढी मोठी आहे ना, तेवढी एवढी मोठी आहे आमच्या गावामध्ये, तर आमच्या रूटला तेवढी मोठी तलाव कोणाला पण नाही. एवढं मोठं तलाव आहे, एवढी मोठं पाणी साठायची जागा नाही.
नाही, परंतु आता
अचानक पाणी पाऊस पण जोरात झाला, त्यामुळं ते थोडं घसरलंय. होईल आज ना उद्या होईल भाजपच्या काळामध्ये अजून.
आता तुम्ही नाराज पण आहे म्हणता भाजपच्या,
नाराज भारत नाराज म्हणताना झेडपीमध्ये आम्हाला आमच्या जे कार्यकर्ते आम्ही कोणाच्या खाली आम्ही काम करत होतो तर त्यांना सीट नाही दिलं म्हणून आम्ही नाराज आहे. वीस पंचवीस वर्ष झाले आमचे सगळे नेते आहेत आतमध्ये, त्यांनी
मग आता भाजपचं काम करणार का नाही, कसं नाराज आहे तुम्ही?
हा हा नाराज आहे, फुल नाराज आहे.
काम करणार, काम करणार, काम
काम हे
काम भाजपच्या वरच्याने
करणार.
बीजेपीच आम्ही करणार,
आम्ही करणार, परंतु ह्या नेत्याचा आपला काही संबंध नाही.
हम्म.
असं असं डायरेक्ट ऑन the spot जाणार.
पण हे अशा गोष्टी वारंवार होऊ घडू नये या गोष्टी.
हा,
मग आम्हाला एवढंच वाटतं की ह्या आता सध्या कसं आहे, आम्ही आता सध्या करू, यासाठी काम करावंच लागणार आम्हाला. कसं आहे, आमच्या पक्षानुसार आम्ही निष्ठावंतच आहे, आम्ही याच्यासाठी काम करू.
आता या गावात पारडं जड कोणाच, कोणत्या पक्षाचं पारडं जड आहे आता या या जिल्हा परिषद निवडणुकीत?
शिव- शिवराज शिवराज मालक, शिवसेना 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 ओनली शिवराज शिवराज म्हेत्रे.
हा? नाव नाव उमेदवाराचं नाव शिवराज,
हा, शिवराज म्हेत्रेचं आणि सुशिक्षित आहेत आणि त्यांचा एक उद्देश आहे की विकास करायचा.
त्यांचंच पारडं जड आहे.
खूप वर्ष झालं विकास झाला नाही, त्यांनी धडाडीने विकास करतील असं आम्हाला वाटतं.
गावाचं शेतकऱ्यांचं काय विकास झालं का नाही सांगा.
शेतकऱ्याचा विकास काय झाला नाही सर. काय झालं ते झालं. तिकडचे आमचं तर खालच्या ते तलाव खालचे केवढे शेतकरी आहेत, त्यांचं काय पण नाही, सगळं नुकसान आहे. अजून भरपाई दिली नाही, काय नाही. ते सगळं शेतकरी नाराज आहेत तिथे पण. हम्म.
नाराज आहे सगळे, नाराज आहे सगळे.
हो, नाराज आहे या गोष्टीला, शेतकऱ्यासाठी आम्ही नाराज आहे.
और अटे अटे गट गट
आता रस्ते रस्ते जे आहे, रस्ते तुम्हाला दळणवळणासाठी म्हणजे बाहेर जाण्यासाठी, गावातल्या बाहेर वगैरे जाण्यासाठी व्यवस्था आहे का चांगली?
हा, भाजप काळामध्ये रस्ता झाला होता, पाच वर्ष संपला, ते सगळं फुटणं आता फुट- फुटलंय आणि नवीन मंजूर झाले म्हणले तर ते काय का होतं काय कोणाला माहित नाही, मला तर माहित.
इलेक्शनचं पिरियड चालू आहे ना, होणारच.
हा,
इलेक्शनचं पिरियड चालू आहे म्हणून कामं थांबलेत सगळे, त्यामुळे रस्त्याचं होणारच ना.
पहिले गेल्या गेल्या वेळी झाले झालंय पाच वर्ष आधी झालं होतं रस्ता चांगला झाला होता दळणवळणासाठी आपल्याला, रस्त्याचं काय अडचण नाही आहे.
बीजेपीच्या काळात
बीजेपी काय झाला तर
बीजेपीच्या काळातच रस्ता झाला होता.
बीजेपीच्या काळातच रस्ते झाले.
हा,
हा,
काँग्रेस ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಆಂದೋಲನ, ರಸ್ತಾ ರೋಕೋ ಆಂದೋಲನ ಯಾರು ಮಾಡ್ರ ರಾಳ ಮಾಡಲ್ಲ.
नाही, नाही, बीजेपी
ಇದು ನಮ್ಮೂರ್ದು.
हा, नामूरजे.
ಹಾ, ನಮ್ಮೂರ್ದು.
आंदोलन
दादाच्या काल केरीमध्ये रस्ता झाला.
ಪೈಲ ಮಾಡ್ಯಾನವ ಮೇತ್ರೆ ಮಾಡ್ಯಾನ, ಇದ್ದಿದ್ದು ಭಾಜಪ.
सिटीच्या काळातच झालेलं,
परंतु रस्ता आता खराब झाला की सर?
नाही आता पण मंजूर झालाय ना, मंजूर होणारच आता, रस्ता करणारच आहे त्यांनी.
खराब झालं, मंजूर झाले ना सर, मंजूर झालेलं आता ऑलरेडी की आता इलेक्शन संपल्यानंतर
होतंय साहेब, रस्ता पण काय तेवढं काय बरोबर होत नाही. वरचे वरचे टॅपी लावून सोडते त्यांनी, काय काम करत नाही तर लागा लागा.
नाही रस्ता एवढं मजबूत मजबूत करून घ्या, रस्ता
हा, रस्ता मजबूत होतच नाही.
आणि जर रस्त्याचं म्हणला तर रस्त्या जर तयार करत असेल त्यावेळी आपले सलगर म्हणा, हत्तीकमान म्हणा, चिक्कळ चिक्कळ म्हणा, निमगाव म्हणा, सगळे सरपंच आणि आपले त्यांनी ऍक्शन घ्यावं त्याला, त्यांनी चांगलं होत आहे.
मजबूत करून घ्या सगळं. एक दोन महिना पण होत.
या चिक्कळ गाव ऍक्शन घेतला फक्त चिक्कळ चांगलं होत आहे.
आता आता महत्वाचं जे आहे ना, इथं सगळेजण नाराज आहेत, काम झालं नाही म्हणतात भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे बीजेपीच्या कार्यकाळात.
साहेब काम होतंय, पण ते आपलं काँग्रेसपेक्षाही काम हे भाजपाने होतंय. मोदी असेपर्यंत तर भाजप कुठला पण पक्ष कोणी पण थांबू दे, शंभर टक्के भाजपची सीट येत आहे, येते म्हणजे येते.
ईव्हीएम का बरं म्हणताना ते ईव्हीएम मशीन त्यांचंच आहे ना, त्याच्यामुळे त्यांनी येऊ शकतो.
हो साहेब, उमेदवाराचं नाव काय?
उमेदवाराचं नाव सोडा, युवी मिशन त्यांचं, पण मेत्रेचं पोरगा कसं काय आला मंदिर गेला? हा युवी मिशन तर आमची आहे ना, मेत्रेचं पोरगा कसं काय आलं? हा म्हणजे तिथं घोटाळा झाला नाही असं आमचं मत आहे.
नगर
अख्खा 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 मुंबई पूर्ण बोलत आहे ईव्हीएम मशीन घोटाळा आहे म्हणून.
अरे बोलणाऱ्याला बोलणाऱ्याला काय काम आहे? बोलणाऱ्याला काय काम आहे? जिथं जिथं त्यांचे पक्ष पडतंय तिथं त्यांचं कामच आहे.
ठीक आहे, मग आता या गावात जे आहे ना पारड जड कुणाचं काय वाटतं तुम्हाला?
साहेब सिद्धाराम बाके शंभर टक्के चिक्केळे गावामध्ये लीड होत आहे म्हणजे होत आहे.
काय म्हणता तुम्ही? काय म्हणता? तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के लीड होणार.
आम्ही तर त्यांना बघितलं पण नाही,
पक्षाचं काम आहे, आम्ही शंभर टक्के त्यांना एकदा
त्यांना बघितलं पण नाही, त्यांचं नाव फर्स्ट टाइम ऐकू लागलो बीजेपी कडनं.
आम्ही भाजप काँग्रेस करून बघून मत करणार नाही, माणुसकी आणि माणूस बघून करणार आहे मत.
कोणता माणूस चांगला वाटतो
सध्या? आपण म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे.
ऊसाचं बिल तर घ्या पहिला.
उसाचं उसाचं बिलाचा याचा काय संबंध असतो?
बिल घ्या.
माझं स्वतःचं बिल उसाचं पेंडिंग आहे, उसाचं बिलाचा याचा काय संबंध असते?
अरे माणूस कसं काय काम करणार आहे? माणूस काम कसं करेल?
हे एवढं कष्ट केले, हे काय झालंय? हे हे पूर्ण ते रोड पर्यंत इथपर्यंत केलं, काय झालं यांना ग्रामपंचायतला?
बीजेपी बीजेपी
बीजेपी असू दे, काँग्रेस असू दे, कुठलं बी असू दे पार्टी, हे रोड केलं काय झालं यांना? सगळं लोकांना बसतंय, सगळं बसतंय, सगळं करते.
पक्षाच्या
ते पक्षाचा संबंध काय नाही, ग्रामपंचायतचा संबंध आहे. हे पूर्ण करायला पाहिजे का नाही? हा हे पूर्ण करायला पाहिजे. हे कशापर्यंत तिथपर्यंत हे रोड धरून पूर्ण करायचं. ग्रामपंचायत
कोण करेल? काय वाटतं तुम्हाला, कोण करेल?
कोण का करीना? गावात कोण आहे पुढे? सरपंच आहे पुढे, सगळं आहे, सगळं निवेदन घ्यायला पाहिजे ना. हा
काका इकडे तुम्ही. काका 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 जरा दोन मिनिट इकडे.
हे सगळं
आमचे आमचे गावचे ग्रामसेवक मी हजार वेळा फोन केला तरी पण विचार फोन उचलत नाही. आणि मी व्हिडिओ टाकलेला आहे ग्रुपवर ऑलरेडी, व्हिडिओ एवढा व्हिडिओ लोकांनी बघून पण त्याचा काय फायदा होईना झालेला आहे ऑलरेडी. का बरं म्हणताना मी एक मिनिट एक मिनिट का बरं म्हणताना हे बघा अवस्था कसा, ग्रामपंचायत ऑफिसचा अवस्था बघा कसा आहे. हे एवढा अवस्था असला तरी पण ग्रामपंचायत सेवक यांनी बघत बघता बघायला तयार नाही. मी अर्ज देऊन देऊन थकलेला आहे.
बरं, आता माझं काय म्हणणं आहे माहितीये का, आता मतदान कसं कसं काय?
आम्हाला काय म्हणते मतदानाचं काय संबंध नाही आम्हाला, फक्त आमच्या गावाचं पैसा सुरळलं पाहिजे आम्हाला.
मतदान आता कोणाला करायचं? कसं मतदान कोणाला करायचं?
मतदान तर करायचंच आहे कोणाला तर, परंतु सगळे घोटाळे बाजच आहे सगळीकडे आता सध्या तर. आणि आता बघा आमच्या गावात तर अतिक्रमण तर भरपूरच आहे, त्याला त्याला ते पण दाद घेणं झालेत. अतिक्रमण भरपूर आहे, अतिक्रमण काढायला कोण नाही, सगळे पैसे खाणारेच भेटतात आपल्याला सगळे. आपल्या गावात पण तसंच आहे, सगळीकडे तसंच आहे.
म्हणजे
मला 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 तर वाटतं बीजेपी खानदानात पैसे खायचेच आहे वाटतं, शक्यतो मला वाटतं.
म्हणून वीस वर्ष बीजेपीला वोट दिलाय ना, आता गेलाय.
नाही नाही नाही, उशीर मला कळायला उशीर कळालाय. शक्यतो एवढं बीजेपी पैसे खाते म्हणून मला कळालं नव्हतं, आता आता कळालं ना. कळायला माणसाला उशीर होत जरा, मला उशीर नाही कळालाय, कळाल्यावरच मी थकलेला आहे ना.
मग पारड जड कुणाचं आता मला कळेना, पारड जड कुणाचं आहे
आता? सर सगळेजण सगळे सगळेजण मुलाखत दिलेत, पाडा जड कुणाचा आहे काय आहे. आता आमचा पाडा जड आम्ही म्हणणार आहे, त्यांचा पाडा जड त्यांनीच म्हणणार आहे. ते ते सगळ्यांचा विचार घेऊन तुम्ही सांगा की पाडा जड कोणाचा आहे, तुम्ही सांगू शकता ना.
आता आता एवढं जे आहे
म्हेत्रे साहेबांचं पारडं जड आहे.
बीजेपीचे कार्यकर्ते पण सांगायला म्हेत्रे साहेबांचं पारडं जड आहे, यावेळेस शिवराज म्हेत्रे निवडून येणार म्हणजे येणार
येणार नाही शंभर टक्के सिद्धाराम बागेच येणार, बीजेपीचेच येणार.
पारडं जड आहे म्हणले नाही म्हेत्रे साहेबांचं, अरे निवडून येतात.
अवघड होतंय,
भाजपचं आहे
साहेब. बीजेपीवर कोण सुद्धा सुखात नाही, म्हणजे ह्यांनी मनापासून हे नाही
इतके दिवस आजच बरं याला अवघड झालं.
होय की एवढ्या दिवस अवघड झालं म्हणून तरी एवढं बोलावलं की मी.
कुठे गेले तुझे सगळे?
अहो मी स्वतः सांगतो की ऑलरेडी दहा दहा वर्ष बीजेपी वोट घातलो मी. आता का बरं थकलेला आहे, मला अनुभव आलेला आहे की बाबा यांनी पैसे खाणार लोक आहेत. मला काय माहित होतं, दहा वर्षांनी कळालं की पैसे खाणार लोक.
ते तर विचारात आला.
आता आमच्या गावातला अवस्था तुम्हाला दाखवलं की आता
अक्कलकोट बस स्टँड असलं मोठं झालंय, कोण केलंय बस स्टँड असलं मोठं? अरे बस स्टँड मध्ये बस स्टँड मध्ये डुकरं फिरत होते. आता बस स्टँड
नाही नाही अक्कलकोट इकडे ऐका ऐका, अक्कलकोट बस स्टँड कसं आहे, त्यांनी निधी आणून त्यांनी केले ते, त्याच्यामध्ये किती घोटाळे तुम्हाला माहित आहे का?
अरे घोटाळा त्यांनी जेव्हा लागतील तेव्हा बघू, कसं चाललंय
तेव्हा बघू. नाही बरोबर आहे, घोटाळा आहे का नाही?
अरे शंभर टक्के शंभर टक्के पैसे घेऊन सत्तर टक्के काम केलं तरी आम्ही तीस टक्के खाणाऱ्याला मत देऊ, पण शंभर टक्के पैकी सत्तर टक्के खाऊन तीस टक्के काम करणाऱ्याला मत आम्ही देणार नाही.
काय करतो? अरे वीस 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 लाख
मी काय सांगतो, सत्तर वर्ष सत्ता होती ना, हा अक्कलकोट किती जुना आहे, बस स्टँड आत्ताच का झालं? हा म्हेत्रे साहेब कुठे गेलते त्या टायमाला?
वीस लाखाचं काम घेऊन
सत्तर वर्ष का बस स्टँड वर बस स्टँड नव्हताच? बस स्टँड सत्तर वर्ष हे नव्हताच, बस स्टँड नव्हता का? का होतं? दुसरं दुसरं मंजूर झालं ना मागावी, पण त्यावेळी किती क्षमता होती तेवढं क्षमता नाही झालंय. आता जग वाढलंय, गाव वाढलंय, शहर वाढलंय, म्हणूनच मोठं झालंय.
बरोबर.
मग त्याचं काय काय संपल्यानंतर त्यांनी मोठं केलं ना.
आम्ही कुठं म्हणतो लहान होतं,
त्यांनी कुठे केलं मंजुरी? मंजूर कोणी केलं? काँग्रेसने केलंय.
काँग्रेस मंजूर केलं म्हणजे अजून सुद्धा अजून सुद्धा जाऊन बघा, बीजेपीने हे मंजूर करून आणलं, काँग्रेसने मंजूर करून आणलं नाही.
सगळं सगळं सोडा, ते बस स्टँड बिस्टँड आपल्याला येणं जाणं नाही, फक्त शेतकऱ्याविषयी बोला.
हा, शेतकरी.
खेडे खेडेगावातल्या शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं काय हाल आहे बघा.
काय तुमचं काय शेतकऱ्याचं
आमचं बघा, ते लाडकी बहीण आलं, सगळं आलं, ते झालं. मग आता आमच्या शेतात पन्नास शंभर पॅकेट कांदे होते, मग त्याला कवडी मोल भाव नाही त्याला शेतकऱ्याला. शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीचा भाव नाही, तुरीला भाव नाही, उडदाला भाव नाही, कर्ज माफ नाही. पण हे भाजप सरकार आहे तरी तेवढं काम करावं, शेतकऱ्याला भाव द्यावा चांगलं. त्यांच्या हातात आहे आता, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपच्या हातात आहे. त्यांनी सगळं शेतकऱ्यांशी जरा हे करावं, आम्हाला तेवढंच कळतंय.
सातबारा कोरा म्हणून कोरा केला नाही ना,
करतील, करायचं नाही, पण आता भाव तर द्या निदान.
प्रश्न विचारले, काय प्रश्न विचारला तुम्ही? सातबारा
कोरा कोरावर म्हणले फडणवीस सरकार, आता अजून कोरा केला नाही.
काय उत्तर
करते करतो म्हणलं त्यांनी, करतील आज ना उद्या करतील.
पण तर माळू घोडके यांनी करता चिकायचं गाव स्वतः सातबारा उतारा कोरा बरोबर आहे?
करू त्याला काय नाही.
पक्ष
पक्ष लेवल आता सध्या
हे बघा साहेब, आम्हाला कर्जमाफीचं ते काय हे देणं घेणं नाही, फक्त आम्हाला सगळा भाव भाव द्या.
शेतकी शेती मालाला भाव नाही म्हणतात,
भाव नाही सर, भाव नाहीच.
कुणामुळे नाही? काय कुणामुळे नाही शेती मालाला भाव? कुणाला?
आम्हाला ते माहित नाही. आता सत्तेवर जे आहे ते आम्ही त्यांनाच बोलणार.
नाही, बरोबर आहे. ज्यावेळी आपल्या भारतामध्ये तुरी पीक तुरी पिकवून होता गेल्या दोन वर्षामध्ये, हा ज्यावेळी आपल्या भारतामध्ये तूर झालती गेल्या वर्षी दोन वर्षाच्या आधी, त्यावेळी मोदीनं आयात निर्यात केला तुरीचा, मग आपल्या भावाचा भाव उतरला. मग आपला निर्यात नाही केला असता तर मग कशाला भाव उतरला असता?
मग मतदान आता मतदान एक मिनिट, मतदान कोणाकोणाचं मतदान? सगळ्या सगळ्या सगळ्यांचं मतदान, सगळ्यांचं मतदान, बोगस मतदान बिदान नाही,
बोगस मतदान बिदान काही नाही. किती केलं तर पण भाजपचं सीट येतंय म्हणजे येतंय.
नामवंत नामवंत शेतकरी,
शिवराज मालका सीट येत आहे, शिवसेना सीट येत आहे त्यावेळेस
नामवंत शेतकरी आहेत.
बोला.
नामवंत शेतकरी
नाही, शेतकऱ्यासाठी
इथं इथं कोण येईल निवडून, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं पारडं जड आहे?
इथं पार्ट्या जड काय विषय नाही. इथं प्रामाणिक काम करण्यासाठी जे उमेदवार चांगला आहे त्या त्यांना मतदान करून त्यांना निवडून आणावं, कारण की पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. हा पावसाळ्यात पण पूर्ण नुकसान झालेलं आहे.
मदत नाही मिळत सरकार?
मदत मिळाली आहे, पण ते पंचवीस टक्के मदत बघून काय करणार त्याला? पण मदत ते पुरेसा मदत नाहीये. आणि कर्जमाफीचा विषय होतं, कर्जमाफी विषय अजून पण झालेला नाही. ते जे शेतकऱ्याला आहे ते शेतकऱ्यांना पूर्ण तो मदत मिळायला पाहिजे. मदत म्हणून ते आपला पक्ष वगैरे काय संबंध नाही आपल्याला.
ठीक आहे, तुम्ही जे म्हणताय तुमच्या मागण्या आता ठीक आहे, पण तू ह्या गावात किंवा ह्या जिल्हा परिषद गटात हवा कोणाची?
आता सध्या सध्या तरी कसं आहे, दोन्ही पक्षाचे उमेदवार आता भरलेले आहेत. सत्तावीस तारखेला उमेदवार माघारी आहे, त्याच्यानंतर त्या पुढे प्रचार काय होईल आणि कुणाचं काय आहे ते नंतर कळेल आपल्याला.
कुणाची हवा?
शिवराज मालका तर आहे.
शिवराज म्हेत्रेंचा हवा आहे.
तुम्ही या इकडे. तुम्ही तुम्ही जरा शांतच आहे तुम्ही तेव्हापासून. कुणाची हवा आहे?
शिवराज म्हेत्रे.
कसं काय हवा सांगा?
सगळ्यांना हे सगळ्या लोकांना माहित आहे, तरी परिचय पण आहे. बाकी बिकी काय माहित नाही इकडे आपल्याकडे.
परिचय
परिचय
बाकी माहिती नाही, पण भाजप चिन्ह माहिती आहे ना, आपण भाजप चिन्हाला बघून मत टाकतो.
हे साहेब सरकार भाजप चिन्हावर
भाजपचं काय इथं शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही, काय नाही. शिवराज म्हेत्रे आधीपासून सिद्धाराम म्हेत्रे त्यांच्या
ह्यानं एवढा एवढा भाजप भाजप म्हणालेला आहे, त्याचं स्वतःच स्वतःच शेत गेलेलं आहे यावेळेस, शे- शेतात बुडून गेलेलं आहे शेत त्याचं. स्वतः विचाराचं नाही म्हणून
वाहून गेला, दिला. भाजप काय केलं
स्वतः स्वतःच शेत गेलेलं आहे, नुकसान काही दिलंच नाही.
वाहून गेलं.
वाहून गेले साहेब. अचानक
भाजपला अर्ज दिलाय, भाजप काम केलं नाही त्यावेळी, ते बी खरं आहे.
अचानक शेत तल आपलं तलाव अचानक रातोरात फुटलंय, फुटल्यामुळं वाहून गेलंय. खरं तर त्यांनी आता चालू करताना नुकसान भरपाई देतो म्हणले तर काय नुकसान भरपाई
अजून दिलंय अजून दिलेत का?
काम खराब झालं.
बोलू
युनि कुठले आलं होतं?
दिलेत का? दिलेत का? मी स्वतः आमचा मामा स्वतः शेत गेलाय, मी बी अर्ज दिलाय, अजून दिलं नाही त्यांनी, देतो म्हणले तर.
शिवराज मेत्रे शिवाय
नाही नाही, शेत वाहून गेलं म्हणते त्यांचं बा-
त्यांचं वाहून गेलं, त्यांनी काय बघितलं पण नाही त्यांनी येऊन. बीजेपीचे कार्यकर्ते बघितलं पण नाही.
त्यांना- त्यांना हाय, पण भाजप काय कार्यकर्ता तुम्हाला बोलला, त्यांना त्यांच्या स्वतःला पण ते शेतात जाऊन बघितलं नाही त्यांना, किती नुकसान झालेलं आहे एवढं विचार करा की त्यांना गावात एवढं बीजेपी बीजेपी म्हणताय त्यांना एवढं.
बघितलं नाही.
कुठले पण का कुठले आमदार खासदार कोणी पण आले नाही तिथं चेक बघायला.
आलेच नाही का?
आलेच नाही कोणी. काय फुटलं तरी सुद्धा कोण बघायला पण आलं नाही. हा, त्यांनी एवढंच आले होते, सगळे घोटाळेबाजीच आहे तिथं.
सत्ताधारी कोण बी सर आलं नाही तर फक्त तहसीलदार, जिल्हा जिल्हा अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर एवढेच लोक आले ते, आणि पोलीस डिपार्टमेंट हे सोडून.
काका तुम्ही जरा लांब थांबला, मला एवढं सांगा काका, ऐका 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 ऐका, मला एवढं सांगा की या जिल्हा परिषद गटात हवा कोणाची वाटते तुम्हाला?
हवा हे सिद्धा शिवराज म्हेत्रे.
कसं काय सांगा?
कसं काय म्हणजे आता सिद्धाराम म्हेत्रे आता महाराष्ट्रात त्यांनी पंचवीस वर्ष काम केले, तर प्रत्येक मंत्रिपद पण बसवलं त्यांनी, त्यामुळं त्यांच्या अनुभवाचा फायदा त्यांना शंभर टक्के होणारच. आणि जे त्यांचं आता जे सलगर जिल्हा परिषद जे गट आहे ना त्यांचं ते कायमस्वरूपी त्यांच्या मागच आहे.
कल्याण शेट्टीची हवा नाही का अक्कलकोट ह्या?
नाही, आपल्या भागात जरा कमी आहे, त्यांच्या त्यांच्या भागात असेल, तिकडं काय आम्ही जात नाही जास्त असेल, ज्या ज्या भागात त्यांचे असतील ते असतील.
म्हणजे आता यांनी काही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की जुन्या कार्यकर्त्यांनी सोडून जे आहे ना बीजेपीनं ते दुसऱ्या नवीनच लोकांना उमेदवारी दिली, त्याच्यामुळे नाराज आहे.
नाही साहेब, ते भाजपचा अंतर्गत विषय आहे, त्याच्यासाठी मी भाजपच्यासाठी कामच करत नाही. मला त्या त्याबद्दल मला माहीत नाही, जे कोण ज्येष्ठ आहे कोण नवीन आहे, तिकीट कोणाला द्यायला पाहिजे त्याचं मला काय माहीतच नाही त्यांचं. त्या भाजपसाठी मी काय
आता इथं वजन परडा जे आहे म्हेत्रेच परडा जड आहे.
हां, शंभर टक्के.
म्हेत्रेच येणार शंभर टक्के. का बरं म्हणताना ऑलरेडी आमचं तळ फुटलं होतं, तळ फुटल्यावर सचिन कल्याण शेट्टी येऊन का बघितलं नाही आपल्याकडे? म्हणजे येऊन बघायचं तरी करता असता का नाही त्यांचं की बाबा फुटलेलं आहे. आता तिथे चार गावाचं नुकसान आहे, तिथं थोडी एक गावाचं नुकसान आहे, चार गावचं नुकसान आहे, पण कोणी येऊन बघितलं नाही. फक्त तहसील कार्यालयाचे साहेब आले ते आणि इथलं ग्रामपंचायत एवढे एवढंच जाऊन बघून गेले.
फाईट तगडी आहे तुमच्या या दोघांमध्ये, फाईट होईल का?
काय बोलू शकत नाही सर. शक्यतो
फाईट का होतं थोडंफार, पण.
सिद्धाराम शिवराज म्हेत्रेंचं पारडं शंभर टक्के जड आहे.
आमदार इलेक्शन आपल्या गावात फक्त बारा मतांनी निवडून आले.
बारा कोण?
बारा मतांनी निवडून आले आमदार आपल्या गावात वोटिंगवर काँग्रेस भाजप बारा मतांनी आले त्यांनी.
आमच्या गावात आमदार फक्त बारा मतांनी विजय झालेले आहेत बीजेपी. यावेळेस आमदार इलेक्शनला फक्त बारा मतांनी विजय झालेले आहेत.
बारा मत.
तर हे होतं सोलापूर जिल्हा परिषद गटामधील सलगरा गट जे आहे, शिवराज म्हेत्रे आणि सिद्धाराम बाके हे दोन उमेदवार जे आहे त्यांची फाईट आहे. एक शिवसेना शिंदे पक्ष आणि दुसरं भारतीय जनता पक्ष पक्ष या दोघांमध्ये तगडी फाईट आहे. काही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, काही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि इथं हवा कोणाची यावर जे आहे आपण चर्चा केलेली आहे, तर दोन्हीकडनं जे आहे फाईट तगडी आहे. इरफान शेख, सोलापूर.